नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. उपवासाला असा जर एक खाल्ला ना तर अगदी पाच सहा तास भूक लागत नाही आणि वरून क्रिस्पी आतून मऊसूत असा हा बन डोसा तयार होतो. आणि हा बन डोसा तयार करण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नाही, झटपट असा तयार होतो आणि चवीला तर खूप भन्नाट लागतो. बऱ्याच वेळी आपण उपवासाच्या दिवशी साबुदाणा भिजवायचा विसरतो, मग हा झटपट असा उपवासाचा बन डोसा तुम्ही फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार करू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम उपवासाचा डोसा किंवा बन डोसा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी याला भगरसुद्धा म्हटलं जातं. तर इथे मी एक वाटी वरई घेतलेली आहे, त्याच्यासाठी अर्धा वाटीपेक्षा थोडा कमी साबुदाणा घेतलेला आहे. आणि हा साबुदाणा आपण नेहमी साबुदाणा खिचडीसाठी वापरतो ना, तोच घेतलेला आहे. एक वाटी वरई किंवा भगर घ्यायचा आहे आणि त्याचा अर्धा म्हणजे अर्धा वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता आपण हे साबुदाणा आणि वरई भाजून घेणार आहोत. भाजण्यासाठी पॅन गरम केलेला आहे. वरई आणि भगर आपण आता चांगलं खरपूस म्हणजे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि वरई आपल्याला अगदी मंद आचेवर चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला भाजायचं नसेल, वेळ असेल तुमच्याकडे, तर तुम्ही हे चार तास भिजवून घेऊ शकता आणि नंतर मस्त बन डोसा बनवू शकता किंवा याचे आप्पे, लोणी डोसा किंवा डोसा, तुम्ही याचं तुम्हाला जे काही आवडतं उपवासाचा ते बनवू शकता किंवा ढोकळासुद्धा बनवू शकता. आता आपण हे इन्स्टंट बनवतोय, त्याच्यासाठी बघा मी वरई आणि साबुदाणा चांगला भाजून घेतलेला आहे. आता हे भाजून घेतलेले आपण पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे, म्हणजे कोमट, आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हे वरई आणि भगर बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं होतं आणि पूर्ण गार करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला जेवढं शक्य होईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. बघा मी एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही ही केलेली पावडर चाळून देखील घेऊ शकता. आता आपण याच्यातच एक वाटी दही घालून घ्यायचं आहे आणि एक वाटीच पाणी आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा मी जेवढं शक्य होईल तितकं पीठ बारीक करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून, जसं जसं पाणी लागतं ना तसं पाणी घालून आपल्याला हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बघा मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं पीठ तुम्ही रात्रभर आंबवूनसुद्धा घेऊ शकता. म्हणजे आंबवून घेतल्याने तुमच्या याची लोणी डोसा किंवा इडल्या काही तुम्हाला जे हवे ते करून घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा भरपूर अशी हिरवी कोथिंबीर, दोन बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, आणि एक चमचा जिरा घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे उपवासाला जे पदार्थ चालत नाही तुम्ही नाही घातले तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तयार झालेलं पीठ आपण जेवढं चांगलं फेटून घेतो ना, तयार होणारा पदार्थ तेवढाच हलका तयार होतो. आता इथे मी अर्धी बारीक चिरून घेतलेली काकडी घातलेली आहे. तुमच्याकडे जे उपवासाला चालतं की ना ते तुम्ही बारीक चिरून घालू शकता, जसं की रताळे, त्याच्यानंतर गाजर, जे काही चालतं ते घालून घ्यायचं आहे. म्हणजे चवीला खूप छान होतो आणि हलकासुद्धा होतो. आता आपण हे पीठ चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात अजून स्पॉन्जी होण्यासाठी अर्धा चम्मच बेकिंग पावडर घालून घेतलेला आहे. तुम्हाला नाही घालायचं, नाही घातलं तरीही काही हरकत नाही.
पण आपण
पण इन्स्टंट बनवतोय ना, त्याच्यामुळे मी अर्धा चम्मचपेक्षा थोडं कमी बेकिंग पावडर घालून घेतलेला आहे. बेकिंग पावडर नसेल तर बेकिंग सोडा घातला तरी चालेल. आता मी ते बन डोसा बनवण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनला आपण थोडं, मी इथे शेंगदाणा तेल वापरलेलं आहे किंवा तुम्ही तूप वापरू शकता. आता आपण हे तेल चांगलं गरम झालं की तीळ घालून घ्यायचं आहे. तीळ बघा चांगली तडतडली की तयार झालेलं पीठ आपण अर्धं घालून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला लहान जाड पातळ जसं काही बन डोसा बनवायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही हे पीठ घालून घेऊ शकता. मी घेतलेला पॅन बऱ्यापैकी मोठा आहे, त्याच्यामुळे हे मी दोनच बन डोसे तयार करून घेणार आहे. जर तुमच्याकडे छोटा असेल तर साधारण तीन चार तयार होतात. आपण हे झाकून आता साधारण पाच सहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा पाच सहा मिनटानंतर उघडून बघूया खालची भाजी शेकली गेली की नाही. आता हे आपण पलटून घेऊया. बघा मस्त असा खालून भाजलेला आहे. आता खालची बाजूसुद्धा मस्त अशी खरपूस भाजून घेऊया. तुम्हाला जसं आवडतं ना तुम्ही तसं भाजून घेऊ शकता. आता खालची बाजू भाजते तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊया उपवासाची. ओलं खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, एक हिरवी मिरची, त्याच्यानंतर एक छोटी वाटी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण उपवासाला वापरतो ना तोच मीठ वापरायचा आहे. आणि अर्धा वाटी पाणी घालून आपली चटणी तयार करून घ्यायची आहे. चटणी तयार झाली आणि आपला बन डोसासुद्धा छान भाजलेला आहे. आता बघा मस्त असा क्रिस्पी आपला बन डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता दुसरासुद्धा बन डोसा तयार करून घेऊया. सेम पॅन घेतलेला आहे, थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे. जसं की आधीच सांगितलं, इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तीळ घालून घ्यायची आणि राहिलेलं सगळं बॅटर घालून घ्यायचं आहे. आता एवढ्या पिठात साधारण आपले दोन मध्यम आकाराचे बन डोसे तयार झालेले आहे. आता हे चांगलं पसरून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला कितपत जाड पातळ आवडतं त्याच्यानुसार हे तुम्ही पसरवून घेऊ शकता. आणि आता हे झाकून साधारण सात ते आठ मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे किंवा आपण हे शिजवून घेऊया. आणि साधारण सात ते आठ मिनिटानंतर उघडून बघूया.
मस्त असा आपला Bun Dosa भाजलेला आहे. तुम्हाला हे उलटण्यानं काढता येतं की असंच तुम्ही पॅननासुद्धा पलटून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला तुमच्या सोयीने तुम्ही हे करून घेऊ शकता. आणि बघा मस्त असा आपला हे Bun Dosa भाजलेला आहे. अजून तेल किंवा तूप आवडत असल्यास वरून घालून घेऊ शकता, म्हणजे अजून चवीला छान लागेल. तुम्हाला कितपत तेल तूप आवडतं त्याच्यानुसार घातलं तरी देखील चालेल. आता खालची बाजूसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची आहे. बघा मस्त असा आपला Bun Dosa तयार झालेला आहे. फक्त डोसा आपल्याला भाजताना गॅस अगदी मंद करायचा आहे, कारण आतपर्यंत भाजले जातात आणि वरूनसुद्धा छान क्रिस्पी होतात. बघा मस्त असे मऊसूत वरून क्रिस्पी जाळीदार Bun Dosa तयार झालेला आहे. लगेच सर्व करूया. हिरवीगार मस्त खोबऱ्याची चटणी आणि कुरकुरीत असा गरमागरम उपवासाचा Bun Dosa तयार झालेला आहे. आता साबुदाणा भिजवायची टेन्शनच नाही, मस्त असा इन्स्टंट Bun Dosa तयार होतो. बघा किती जाळीदार आणि क्रिस्पी तयार झालेला आहे. आता लवकरच आषाढी एकादशी किंवा श्रावण सुरू होणार आहे आणि आपले बरेचसे उपवास असतात, तर तुम्ही असा हा एक डोसा खाल्ला ना तर पाच सहा तास तुम्हाला अजिबात टेन्शन नाही किंवा भूकसुद्धा लागणार नाही. वरई आणि साबुदाणा बऱ्यापैकी जड असतं आणि पचायलासुद्धा वेळ लागतं, तर असा एक डोसा खाल्ला ना तर दिवसभर अजिबात टेन्शन नाही. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि घरीसुद्धा नक्की बनवून बघा. आजची ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या रेसिपीसोबत. धन्यवाद.